नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण देवीला घटी बसवणार आहे, मग आपण देवपूजा करायची का किंवा सगळे देव घटी बसवायचे का याबद्दल माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. सर्वात आधी मी तुम्हाला आपण नवरात्र का साजरी करतो त्यामागे काही पौराणिक कथा आहेत त्या कथा सांगते, जेणेकरून तुम्हाला मी इथून पुढे जी माहिती सांगणार आहे ते समजण्यास मदत होईल. तर नवरात्र साजरी करण्याविषयी दोन पौराणिक कथा आहेत, त्यातली पहिली सांगते. एका पौराणिक कथेनुसार महिषासूर नामक नावाचा एक राक्षस होता. तो ब्रह्मदेवाचा मोठा भक्त होता. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून त्याने वरदान प्राप्त करून घेतले. पृथ्वीवर निवास करणारा कोणताही मनुष्य अथवा देव किंवा दानव यापैकी कोणाकडूनही त्याला मृत्यू येणार नाही असे ते वरदान होते. ब्रह्मदेवांकडून वरदान घेतल्यावर महिषासूर अहंकारी झाला. तिन्ही लोकांवर विजय मिळवून तो क्रूरकर्मा बनला आणि सर्व ठिकाणी हाहाकार माजवू लागला. अवघ्या काही काळातच तिन्ही लोकात महिषासुराची दहशत पसरली. त्यामुळे सर्व देव भयभीत झाले आणि मग सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे आले आणि त्यांना विनवणी करू लागले की हा महिषासूर नावाचा जो राक्षस आहे त्याचा वध करण्यासाठी तुम्ही काहीतरी करावे. पण ब्रह्मदेवाने जे त्यांना वरदान दिलेलं होतं त्या वरदानामध्ये असं होतं की या पृथ्वीवरचा कोणताही देव, दैन्य, मनुष्य तुझा वध करू शकणार नाही. त्यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी यांच्या शक्तीने दुर्गा देवीचं आवाहन केलं आणि देवीच्या शक्तिरूपाचे महिषासुरासोबत तब्बल नऊ दिवस युद्ध चालू होतं. प्रचंड आणि भयंकर असे हे युद्ध होतं. या युद्धानंतर दहाव्या दिवशी दुर्गा देवीने महिषासुराचा वध केला आणि तेव्हापासून दुर्गा देवीचं नाव महिषासुरमर्दिनी असं देवीचं नाव पडलं. यानंतर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणूनही आपण नवरात्र साजरे करतो, त्यामुळे ही प्रथा आहे. त्यानंतर आता दुसरी कथा अशी आहे की मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे श्रीरामांनी लंकेवर आक्रमण करून रावणावर विजय मिळवला. यासाठी त्यांनी भगवती देवीची आराधना केली. श्रीरामांनी नऊ दिवस देवीचे पूजन केले, नामस्मरण आराधना केली. श्रीरामांनी केलेल्या पूजनाने भगवती देवी प्रसन्न झाली आणि श्रीरामांना लंका विजयाचा शुभ आशीर्वाद दिला. त्यानंतर दहाव्या दिवशी रावणाचा युद्धात वध करून लंका विजय साध्य झाला. या दिवसाला आपण विजयादशमी म्हणजे दसरा म्हणूनही ओळखतो. तर हे दोन्ही कारण आहे की जेणेकरून आपण नवरात्र साजरी करतो. मग आता बघा, तुम्हाला ही पहिली जी कथा सांगितली त्यामध्ये देवी नऊ दिवस त्या राक्षसासोबत लढत होती, युद्ध करत होती. त्यामुळे आपल्याला देवीला घटी बसवायचं असतं, म्हणजे आपण देवीला घटी बसवतो. जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा फक्त देवीचा टाक असतो आपल्याकडे किंवा देवीची मूर्ती, फोटो असेल, आपण त्यांनाच घटी बसवतो. आपल्या देवघरातील इतर जे देव आहेत, खंडोबा असेल, गणपती असेल, बाळकृष्ण असेल, त्या देवांना आपण घटी बसवत नाही, ते आपण देवाऱ्यातच राहतात. फक्त देवीला घटी बसवतो. देवीला आपल्याला नऊ दिवस हात लावायचा नसतो, कारण देवीचं युद्ध चालू असतं महिषासुरासोबत. मग इतर जे देव आहे त्या देवांना आपल्याला रोज अंघोळ म्हणजे रोज त्यांची देवपूजा करायचीच आहे. त्या देवांना घटी बसवत नाही, त्यामुळे त्यांची देवपूजा करावीच लागते रोज. काहीकडे प्रथा आहे की ते पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी देवपूजा वगैरे करतात आणि त्यानंतर डायरेक्ट दहाव्या दिवशी दसऱ्यानंतर देवपूजा करतात.
तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपण बाकीचे देव घटी बसवत नाही, त्यामुळे त्यांची देवपूजा ही आपल्याला करावीच लागते. तर जर त्यांची देवपूजा केली नाही आणि त्यांना तसंच पारसं ठेवलं तर त्याचं जे काही पाप आहे ते आपल्यालाच लागतं. त्यामुळे जर तुम्ही देवीला घटी बसवलं ना तर तुम्ही बाकीच्या देवांची देवपूजा नक्की करा. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.